अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय ज्याने कर्जत तालुक्याचं नाव एका उंचीवरती नेऊन ठेवलं, प्रो कबड्डीमध्ये आपलं एक अधिराज्य गाजवताना दिसलेला प्लेअर अर्थातच सुयोग सनी गायकर या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करेल उपसरपंच केतनजी बोराडे यांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सनी गायकर यांचा सन्मान करायचा आहे. अर्थातच शाल, शुभेच्छांचा पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह दिले जाते, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आणि तदनंतर मी विनंती करेल की आणखी एक प्लेयर जरूर आपण त्याने प्रो कबड्डी गाजवली, तो मात्र धीरज बैलमारे याचा सुद्धा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विजयजी अंडे यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण धीरज बैलमारे याचा सन्मान करायचा आहे. धीरज बैलमारे या आपण, धीरज बोराडे आपण मंचावरती या. धीरज बैलमारे याचा सन्मान या ठिकाणी केला जातोय, ज्याने प्रो कबड्डी गाजवली आहे. तदनंतर मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती या.
धीरज बोराडे, धीरज बोराडे, मकरंद बडेकर आपली वाट पाहत. पंच सामना चालू करायचा आहे. शत्रुघ्न बडेकर यासाठी सुवर्ण संधी. एक गुणांची कमाई केल्यास योगेश बडेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक.
गणेशजी सालुंके आपले सहकारी आपली वाट पाहत आहेत, आपण त्यांची भेट घ्या. अमराईमधले गणेश सालुंके.
सनी गायकर 2 गुणांची कमाई करून बक्षिसास पात्र ठरला आहे. योगेश दादा बडेकर यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक त्यास देण्यात येणार आहे.
सूरज राणे यांना विनंती आहे की क्रीडा मंचावर आपण यायचंय.
नाही तो मी घेऊन जातो. सूरजजी राणे आपण मंचावरती या. सूरजजी राणे आपणास विनंती आहे की आपण मंचावरती यायचंय.
किती? सनी गायकरसाठी पारितोषिक लागलं गेलंय विजयजी अंडे यांच्याकडून. 3 गुणांची कमाई जर सनी गायकरनी केली तर त्याच्यासाठी 1500 रुपये विजयजी अंडे यांच्याकडून.
शत्रू बडेकर यांनी 1 पॉईंटची कमाई जर केली, मला वाटतं इथे 1 पॉईंट बहाल केला त्यांनी. कमाई करायची पण तो बहाल झाला. सूरज राणे, अविनाश बडेकर आपण स्टेजवरती यायचंय. सूरजजी राणे आणि अविनाशजी बडेकर आपण मंचावरती या. सनी गायकर यांनी जर 4 पॉईंटची कमाई एका रेडमध्ये केली तर विकासजी बोराडे यांच्याकडून तब्बल 2000 रुपयांचं पारितोषिक. सूरजजी राणे या ठिकाणी उपस्थित झालेत. मी विनंती करेल आयोजन कमिटी प्रकाशजी बोराडे यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण सूरजजी राणे यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. सूरजजी राणे यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती प्रकाशजी बोराडे यांच्या शुभ हस्ते.
तदनंतर या ठिकाणी विनंती करेल अविनाशजी बडेकर उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती. रुपेशजी मस्कर यांना विनंती करेल की अविनाशजी बडेकर यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. मैदान क्रमांक 2 वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात जय हनुमान पोशीर. पहिला पुकार सूरज राणे यांच्याकडून पारितोषिक लागलं झालंय. सनी गायकर 3 पॉईंटची जर कमाई केली तर सूरज राणे यांच्याकडून तब्बल 5000 रुपयांचं कॅश प्राइज.
सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात पोशीर. पहिला पुकार.
सदा बोराडे, सदानंद बोराडे, कोण? पोशीर. पोशीर 2 गुणांनी विजयी झालेली आहे. सोंडाई माता खैराट जय हनुमान पोशीर. लगेचच ग्राउंड क्रमांक 2 वर हा सामना होणार आहे. तेजस राणे आपला संघ लगेच तयार करायचा आहे. ग्राउंड क्रमांक 2 वर सोंडाई माता खैराट वर्सेस जय हनुमान पोशीर. निलेश मनेर, निलेश मनेर आपल्या बाजूचं सहकार्य त्यांना खाली बसवा फक्त थोडं. निलेश मनेर तुम्ही वरती या, त्यांना खाली बसवा, मागे दिसत नाही सामना. निलेश मनेर, सुधीर बडेकर वरती या ना. आंग्रे थोडा खाली बसा ना, मान्यवरांना फक्त सामना दिसत नाहीये. अमित बैलमारे खाली बसा ना. नयन फिरता राहा इकडे बाजूला थोडासा.
मैदान क्रमांक 2 वरती सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात पोशीर. दुसरा पुकार.
सूरज राणे यांच्याकडून सनीसाठी पारितोषिक लागलं गेलंय. 3 गुणांची कमाई केली तर तब्बल 5000 रुपयांचं कॅश प्राईज. मैदान क्रमांक 2 वरती तिसरा आणि अंतिम पुकार, सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात पोशीर. मैदान क्रमांक 2 वरती तिसरा आणि अंतिम पुकार, सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात पोशीर.
आर्यन शिंदे ग्राउंड क्रमांक 2 आखून घ्यायचंय. ग्राउंड क्रमांक 2 आखून घ्या. सोंडाई माता खैराट जय हनुमान पोशीर ग्राउंड क्रमांक 2 वर.
जी पोरं आतापर्यंत हल्ली गावातली आहेत त्यांनी उद्या शाळेत जाऊ नये. जर काय तक्रार असेल,
राजेश जाधव यांच्याकडून सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे शाळेतील मुलांसाठी.
जर काही कंप्लेंट असेल तर आम्ही वर्गात तुम्हाला शाळेत तुम्हाला भेटा.
नैतिक सोंडाई माता खैराट तसेच जय हनुमान पोशीर, आपण 2 मिनिटात जर ग्राउंडवर उपस्थित नाही राहिलात तर मॅच 7 मिनिटाची खेळवण्यात येईल. याची दोन्ही संघाच्या खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. शत्रुघ्नजी बडेकर यांच्यासाठी बक्षिसाची खैराट आलेली आहे. योगेश बडेकर यांनी शत्रुघ्न बडेकर यासाठी 1 गुणांची कमाई केल्यास 500 रुपयाचे पारितोषिक देण्यात आलेलं आहे. सनी गायकरनी 4 पॉईंटची कमाई केली तर सूरज राणे यांच्याकडून 20,000 रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. येणार आहे. 4 गुणांची कमाई केल्यास 20,000 रुपये सूरज राणे यांच्याकडून देण्यात येणार आहे.
शेवटचा 1 मिनिट. सोंडाई माता खैराट, जय हनुमान पोशीर. सामना 7 मिनिटाचा खेळवला जाईल. आपण 1 मिनिटात जर हजर नाही राहिलात तर.
ग्राउंड क्रमांक 2 वर शिस्तबद्ध संघ सोंडाई माता खैराट उपस्थित झालेला आहे. जय हनुमान पोशीर, जय हनुमान पोशीर, तेजस राणे. एक वरचे गुणलेखक. ग्राउंड क्रमांक 1 गुणलेखक नितीन बोराडे. किती नाही DEULWADI.